lapandav या मालिकेच्या आजच्या भागात काय घडणार आहे ते आपण पाहणार आहोत. तर इकडे कान्हा आणि त्यासोबतच तेजस्विनी हे एकमेकांशी बोलत असतात. तेजस्विनी कान्हाला म्हणत असते की कान्हा, जास्तच हवात उडू नकोस, कारण की तुला जमिनीवरच राहायचं आहे आणि त्यासोबतच तुला ह्याच घरचा जावई म्हणून सुद्धा राहायचं आहे, म्हणूनच अजिबातच हे तू लक्षात घे. इतक्यातच तिकडे आता गौतम येतो. गौतम जो आहे तो आता तेजस्विनी आणि त्यासोबतच कान्हा या दोघांनाही बोलत असतो की तुमच्या दोघांना मात्र कळतच नाही का की काहीही झालं तरी तुमच्या दोघांचा माझ्या सखीला राग येतो. तुम्ही दोघं तिच्यापासून लांब का नाही राहत? माझी सखी जी आहे ती किती निर्मळ आणि साधी आहे आणि तिच्यासारख्या मुलीला तुम्ही दोघंही फसवता, म्हणजे तुमच्या दोघांना लाज वाटली पाहिजे, असं म्हणून तो कान्हा आणि त्यासोबतच सरकार ह्या दोघांनाही बोलतो. इथे कान्हा हा मान खाली घालून सगळ्या गोष्टी ऐकत असतो, तर सरकार जे आहे ते मात्र गौतमचं का कुठलंही बोलणं हे मनावर घेत नाही. तिला गौतमचं सगळं बोलणं हे आता फालतूच वाटत असतं. सरकार जे आहेत ते गौतमला म्हणत असतात की तुझं बोलणं हे मी कशाला मनावर घेऊ, असं म्हणून सरकार हे आता तिथून निघून जातात, कारण की सरकारला आता त्याचं एकही बोलणं अजिबातच आवडत नाही. इथे कान्हा जो आहे त्या आता गौतम हा कान्हाशी बोलत असतो. तो त्याला म्हणत असतो की माझ्या सखीला तेजस्विनी नाही तर नाहीच, पण तू पण आवडत नाहीस, एवढं मात्र लक्षात ठेव आणि तिला अजून सांभाळायला मी इकडे अजूनही खंबीर आहे, असं म्हणून इकडे ते सांगत असतो. इथे कान्हा हा स्वतःचाच विचारात असतो की बापरे, मी चांगलं केलं तरीसुद्धा लोकांना वाईट वाटतं आणि वाईट केलं तरीसुद्धा चांगलंच वाटतं, म्हणजे मी करायचं तरी काय करू या विचारातच असतो. कारण गौतम हा त्याला आता धमकावून गेलेला असतो, जो की त्याला अजिबातच पटत नाही. इकडे कान्हा हा खूपच चलाखीने सगळ्या गोष्टी या करत असतो, कारण त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचं हे आयडिया असते, पण ती आयडिया कुठून आलेली असते हे मात्र त्याचं त्यालाच माहिती असतं. कान्हा जो आहे आता तो पूर्णपणे टेन्शनमध्ये असतो. आता तो सखी सदन चाळीमध्ये जातो, कारण की त्याला इथे घरामध्ये अजिबातच करमत नाही. तिथे सखी सदन चाळीमध्ये गेल्यास जशी दाभाडे मावशी ही त्याच्यासमोर येते तसा तो ताबडतोब दाभाडे मावशीसमोर उठ्या बशा काढायला लागतो, कारण त्याला असं हवं असतं की दाभाडे मावशींनी स्वतःहून त्याच्याशी बोलावं, त्याला माफ करून टाकावं, कारण की दाभाडे मावशींचं महत्त्व हे त्याच्या आयुष्यात खूप असतं.
सगळेजण एकत्र शेकोटी घेत असतात आणि म्हणूनच तो जेव्हा उठेवाशा घेत असतो तेव्हा सगळेजण हे पाहत असतात की कान्हा जो आहे तो दाभाडे मावशींसाठी स्पेशली उठाबशा काढतोय म्हणून. दाभाडे मावशी हे स्वतःहून कान्हाला म्हणतात की कान्हा, तू उठाबशा नको काढूस अरे, कारण मला ही गोष्ट नको आहे. मला फक्त एवढंच हवं आहे की सखीला तू तिच्या आयुष्यात खूपच प्रेमाने आणि आपुलकीने ठेवावं. त्या मुलीनी तुझ्याशी एवढे सारे स्वप्न बघून लग्न केलं होतं आणि अचानकच तिच्या स्वप्नांवरती जर पाणी फेरलं गेलं तर त्या मुलीला वाईट हे वाटणारच ना. त्याचबरोबर तू तिला हे स्वप्नसुद्धा दाखवलं होतंस की लग्न झाल्यावरती तू तिला इकडे घेऊन येणार, पण तसं तर काही झालं नाही. म्हणूनच बिचारी मुलगी ही माझी थकून गेली आणि तिला खूपच जास्त त्रास झाला आणि तिचा तो त्रास हा मला बघवत नाही आहे. म्हणूनच मला पण आता तुझ्याशी बोलायची इच्छा होत नव्हती. पण काही जरी झालं तरी कान्हा, एक मात्र विसरू नको की सखीची साथ ही कुठल्याही परिस्थितीत सोडू नको, कारण सखी ही खरंच सांगते खूपच साधीभोळी आणि चांगली मुलगी आहे. तिच्यासारखी मुलगी ही तुला अख्ख्या आयुष्यात कधीच भेटणार नाही, असं म्हणून ती तिला सांगत असते. इथे कान्हा म्हणतो की मावशी, अहो तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेताय, मला माहिती आहे आणि मी सखीची साथ ही कधीच सोडणार नाही ह्या गोष्टीवरती मलासुद्धा खात्री आहे, असं म्हणून तो मावशीला सांगत असतो. मावशी त्याच्याकडून वचन घेते तेव्हा तो मावशीला वचन हा हे सुद्धा देतो. इथे आता जो कान्हा आहे तो खूपच जास्त टेन्शनमध्ये असतो, कारण आता दाभाडे मावशींना दिलेलं वचन हे त्याच्यासाठी खूपच महत्त्वाचं लाभलेलं असतं, कारण की आता त्याला वचन हे त्याचं निभवावंच लागलेलं असतं, कारण की सखीसाठी आता तो खूप 24 तास तिच्यासाठी अवेलेबल आहे ही गोष्ट आता त्याला सांगायची असते. इथे दाभाडे मावशी ही मात्र खूपच जास्त टेन्शनमध्ये असते, कारण की सगळ्या गोष्टी या सखीच्या विरुद्ध असतात. जान्हवी ही किरणकडे येते. ते तिचं किरणकडे काम असतं की किरण, मला अर्जंटली स्टेपलर पाहिजे आहे, मला खूपच महत्त्वाचं काम आहे. तर किरण जो आहे तो तिला म्हणतो की हो जा, एक काम कर, कपाटामध्ये स्टेपलर आहे, जाऊन स्वतःच उघडून घे म्हणून. असं म्हणून तो स्वतःहूनच आता तिला पाठवतो. इतक्यातच आता जो कान्हा आहे तो जान्हवीशी बोलायला येतो. तेव्हा लगेचच किरण म्हणतो की अरे तिला काही नाही, तिला खरं तर स्टेपलर हवं होतं म्हणूनच मीच म्हटलो की जा आणि घरात जाऊन घेऊन ये. तेव्हा लगेचच कान्हा विचारतो घरात म्हणजे नेमकं कुठे? तेव्हा लगेचच किरण म्हणतो की अरे नेमकं कुठे नाही, तिला कपाटातून घ्यायला सांगितलंय असं म्हणून इथे तो शॉक होतो. कारण आता कान्हाला समजतं की जान्हवी जी आहे ती घरात चालली आहे आणि घरात गेल्या क्षणी ती आता कपाट उघडणार आहे. कपाट उघडलंच म्हणजे आता कान्हाचं सगळं सत्य हे आता त्याच्यासमोर आलं. म्हणूनच कान्हा जो आहे तो आता चिडतो किरणवर. त्याला बोलतो तुला समजत नाही का की कपाटात कशाला पाठवलं? कान्हा हा आता इथून धावत असतो. त्याला असं वाटत असतं की आता काहीही करून जान्हवीने ते जे सगळं गोष्ट आहे ती बघायला नको म्हणून. त्या क्षणी तो तिथून धावू लागतो. जसा तो धावतो आणि खोलीमध्ये पोचतो तस इतक्यात जान्हवीने कपाट हे खोललेलंच असतं. इतक्यातच हा जो कान्हा आहे तो जोरात ओरडतो की जान्हवी असं म्हणून. तर जान्हवी जी आहे ती डचकते आणि त्यासोबतच तिथे लांब होते. तेव्हा इकडे लगेचच कान्हा येतो आणि दरवाजा बंद करतो. तेव्हा लगेचच इकडे जान्हवी म्हणते की अरे काय झालं कान्हा, तू एवढं शॉक होऊन कसं काय आलास? तेव्हा लगेचच इथे कान्हा म्हणतो की काय नाही, मी सहजच आलो, तू सांग ना तुला काय हवं होतं? तेव्हा लगेचच आता इथे तो म्हणतो की स्टेपलर हवं होतं का, थांब मी तुला स्टेपलर देतो असं म्हणून कान्हा आता स्वतःच्या हाताने जान्हवीला स्टेपलर देतो. जान्हवीला खरं तर आता कान्हाचं वागणं जे आहे ते थोडंसं विचित्र वाटतं, कारण की कान्हा हा खरंच खूपच विचित्र वागत असतो. इथे किरण हा खोलीमध्ये येतो तेव्हा कान्हा हा कुठलाही विचार न करता आता किरणला कानाखाली देतो, कारण की किरणचं असं वागणं आता कान्हाला अजिबातच आवडत नाही, कारण किरण हा आज अतिशय बेजबाबदारपणे वागलेला असतो. इथे की कान्हा जो आहे तो किरणला सांगतो की अरे मी कुठले कुठले प्रॉब्लेम्स हे सहन करू, तूच मला सांग, मला किती प्रॉब्लेम्स आहेत माझ्या आयुष्यात हे तुला पण चांगलं माहिती आहे, तरीसुद्धा तू असं वागतोयस माझ्याशी. तेव्हा किरण जो आहे तो पूर्णपणे शॉक झालेला असतो, कारण पहिल्यांदाच असं झालेलं असतं की कान्हा हा किरणवर चिडला आहे म्हणून. किरणला अजिबातच वाईट वाटलं नसतं, पण त्याला धक्का बसलेला असतो की मीच असं कसं काय वागू शकतो म्हणून, मला सुद्धा काळजी घ्यायलाच हवी होती असं म्हणून किरण जो आहे तो स्वतःहूनच आता कान्हाला समजवायला लागतो की सॉरी कान्हा, मला असं वागायचं नव्हतं, पण माझ्याकडून अचानकच हे कसं काय झालं हे मलासुद्धा सांगता येणार नाही असं म्हणून तो सांगत असतो. इतक्यातच कान्हा हा समोरून आता किरणची माफी मागतो. तो किरणला म्हणतो की I am sorry किरण, खरं तर ही सगळी गोष्ट ही माझ्या पण लक्षात नाही आली.
आणि मला तुझ्यावरती असा हात उचलायला नको होता. माझा खरंच तो हेतू नव्हता, पण तुला तर माहिती आहे ना, तू माझा मित्र आहेस, तुला माहिती आहे माझा मेन हेतू काय आहे. आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी या माझ्या विरोधात चालल्यात सध्या तरी, आणि सगळेजण हे माझ्याच अंगावर टपले आहेत. म्हणजे मला किती साध्यापणाने चालावं लागेल हे तुलासुद्धा माहिती आहे. हे ब्रॅसलेटच मी खरं आहे च खोटं आहे हे करून आलो आहे. त्यावरच आता अजून एक ही गोष्ट नको असं म्हणून कान्हा जो आहे तो म्हणत असतो. इथे आता जे कान्हा आहे तो किरणला म्हणतो की हे बघ, आता ह्यापुढे आपल्याला नीट आणि चांगली काळजी घ्यावी लागणार आहे, कारण की काहीही झालं तरीसुद्धा असा हलगर्जीपणा आता पुन्हा घडायला नको असं म्हणून कान्हा जो आहे तो किरणला सांगत असतो. किरण आता पूर्णपणे ही त्याची साथ देतो. इथे सखी ही रस्त्यावरून एकटीच चालत असते. खरं तर ती तिच्याच विचारात असते. तिला या घटस्फोट लग्नाचा आणि त्यासोबतच मुलगी असण्याचा खूपच जास्त त्रास होत असतो. तिला माहिती असतं की काही जरी झालं तरीसुद्धा मला वाचवायला कोणच येणार नाही, कारण या जगामध्ये माझं कोणच नाही आहे असं म्हणून ती विचार करत असते. ती सगळ्या एक एक गोष्टी लग्नाच्या दिवसाच्या, त्यासोबतच लग्नाच्या आधीच्या सगळ्या गोष्टी ह्या आठवत असते. कान्हा हा किती विचित्र वागलाय तिच्यासोबत आणि त्यासोबतच हा किती जास्त तिला वाईट वागणूक दिली. लग्नाआधी तो किती चांगला होता आणि लग्न झाल्यावरच अचानकच त्याला काय झालं हे मला सुद्धा कळत नाहीये, पण काहीतरी नक्कीच झालंय म्हणूनच कान्हा हा असा वागतोय माझ्याशी असं म्हणून इकडे सखी जी आहे ती विचार करत असते. कारण की लग्नाआधीचा कान्हा जो आहे तो खूपच जास्त विचित्र, वेगळा आणि लग्नानंतरचा कान्हा हा पूर्णपणे मॅच्युअर आणि वेगळा झालेला आहे. म्हणूनच नेमकं काहीतरी मध्यंतरी झालंय ह्या विचारातच सखी असते. इथे आता सरकार जे आहे ते मस्तपैकी त्यांची वाईन जी आहे ते एन्जॉय करत बसलेले असतात. त्यांना आता रिलॅक्स झालेलं असतं, कारण सखीने डिवोर्सचा विषय हा सोडून दिलेला असतो. इथे पुरुषोत्तम जो आहे आता सरकारच्या खोलीत येतात. इथे सखी जी आहे ती आता तिच्याच धुंदीत चालत असते. पुरुषोत्तम हा जसा नॉक करून खोलीमध्ये येतो त्या क्षणी इथे सरकारला आनंदसुद्धा होतो. तेव्हा पुरुषोत्तम हा आता सरकारला गुड न्यूज देतो की आपली जी डील आहे ती फायनल झाली आहे आणि त्यासोबतच ते रेडीसुद्धा झाले.
इतक्यातच इथे सखी जी आहे ती तिच्या विचारात चालल्यामुळे तिला आजूबाजूचं काहीच दिसत नाही की आजूबाजूने गाड्यासुद्धा येत आहेत म्हणून. तेव्हा इकडे ती आज घडलेली गोष्टसुद्धा विचार करत असते की कान्हा हा कसा काय स्वतःच्या मर्जीने हा चालू शकतो. तरी ही केससुद्धा स्वतःच्याच मर्जीने ही घेतली आणि त्यासोबतच सगळ्या गोष्टी या स्वतःच्याच मर्जीने कसा काय करतोयस तू, असं म्हणून इकडे सखी जी आहे ती विचार करत असते. इतक्यातच समोरून एक गाडी येते आणि ती गाडी तिचा तोल जातो आणि त्या गाडीसमोर आता सखीचं ॲक्सिडेंट होऊन जातं. कारण की सखीलासुद्धा तेव्हा भान नसतं की समोरून गाडी येते म्हणून. आणि त्यासोबतच त्या माणसाकडून आता सखीचं ॲक्सिडेंट होऊन जातं आणि त्यासोबतच सखी जी आहे ती आता ॲक्सिडेंट झाल्या क्षणी तिथे पडून जाते. इथे पुरुषोत्तमला कॉल येतो. पुरुषोत्तम जो आहे तो जो कॉल आहे तो उचलतो. त्याला आधी तो इम्पॉर्टंट कॉल वाटत नाही, पण नंतर जसं तो कॉल उचलतो तेव्हा त्याला समजतं की सखीचं खरं तर ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून. तेव्हा सगळेजण हे शॉक होतात की काय, सखीचं ॲक्सिडेंट झालं आहे आणि कान्हा हा तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला असं म्हणून इकडे आता सखीचं ॲक्सिडेंट झालेलं असतं. इथे आता सरकार हे शॉक झालेले असतात की सखीचं ॲक्सिडेंट झालं आहे म्हणून. तेव्हा आता काहीही करून आता सरकारला ताबडतोब हॉस्पिटलमध्ये पोचायचं असतं, कारण की सखीला आता बघणारे तिथे फक्त कान्हा असतो आणि त्यांना जाणं हे आता खूपच जास्त गरजेचं असतं. काहीही करून आता त्यांना तिथे जावंच लागलं असतं. खरं तर सरकारला तर इच्छा नसते, पण आता जावं हे लागणं महत्त्वाचंच असतं. इथे आता कान्हा जो आहे तो हॉस्पिटलमध्ये सखीला घेऊन गेलेला असतो, कारण की सखीला आता खूप लागलेलं असतं आणि त्यासोबतच रक्त वगैरे पण खूप निघून गेलेलं असतं. इथे आता सरकार जसे शॉक होतात ते आता हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी निघतात. इथे कान्हा हा डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर, तुम्ही प्लीज सखीला सांभाळा आणि तिची काळजी घ्या. काहीही झालं तरी तुम्ही प्लीज तिच्यावरचं लक्ष जे आहे ते अजिबातच हलू देऊ नका. तुम्ही प्लीज तिची काळजी घ्या. हवं तर मी पाण्यासारखा पैसा हा ओततो, असं म्हणून सखीबद्दल हा तो सांगत असतो. मागे पुरुषोत्तम सगळ्या गोष्टी हा ऐकत असतो. म्हणतो की हा एक साधा ड्रायव्हर आणि हा का कुठून पाण्यासारखा पैसा ओतणार आहे म्हणून, असं म्हणून तो खरं तर आता सरकारसमोर ही गोष्ट बोलत असतो. पण आता सखीचा ॲक्सिडेंट झालं आहे ही सगळ्यात मोठी गोष्ट असते, म्हणूनच आता त्याच्यावरती त्याला काहीही कॉमेंट हे करायचं नसतं. सखीच्या आता आतमध्ये ट्रीटमेंट चालू असते, ज्याच्यामध्ये आता सखी जी आहे ती पूर्णपणे भान हरवून बसलेली असते. कान्हा टेन्शनमध्ये असतो. त्याला सखीशिवाय आता दुसऱ्या कुठलीही गोष्ट ही कळत नाही, कारण सखी ही आता त्याची पहिली प्रायोरिटी असते. इथे आता सरकार जे आहे ते टेन्शनमध्ये असतात. आता त्याला काहीही कळत नाही की सखी हिचा जीव हा गेला नाही पाहिजे असं म्हणून सरकार हे विचारत असतात. इथे कान्हा, किरण आणि दाभाडे मावशी हे हॉस्पिटलमध्ये असतात, थांबलेले असतात, वाट पाहत असतात की काहीही जरी झालं तरीसुद्धा सखी ही वाचलीच पाहिजे, काही जरी झालं तरी सखीला काहीच न झालं पाहिजे असे म्हणून सगळेजण हे आता हॉस्पिटलमध्ये वाट पाहत असतात. पुरुषोत्तमला एकवर एक कॉल येत असतो आणि त्यासोबतच पुरुषोत्तम जो आहे तो प्रत्येक गोष्टीमध्ये आता नीट आणि लक्ष देत असतो. इथे सरकारने फायनल केलेली डील जी आहे ती आता त्याच्या सक्सेसफुल झालेली असते. त्या गोष्टीचा पण आता सरकारला आनंदच असतो. पण आता सध्या तरी सरकारची जी डीलपेक्षा सगळ्यात जास्त महत्त्व म्हणजे सखीची तब्येत आहे. सखीची तब्येत ही आता खराब नाही झाली पाहिजे आणि त्यासोबतच ती काही जरी झालं तरीसुद्धा बरी झाली पाहिजे, ह्याच विचारात खरं तर सरकार असतात. त्यांना काही करून आता सखीला बरंच करायचं असतं. इथे घरी सगळ्या गोष्टी ह्या क्लिअर असतात. इथे आता सरकार जे असतात ते चिडलेले सुद्धा असतात, कारण अचानकच आलेली डील ही पुन्हा कॅन्सल झालेली असते. सरकारला आता काहीही करून सखीला आता बरं करावंच लागणार असतं. दाभाडे मावशी ही शॉक होते की सरकार हे असे कसे काय बोलू शकतात म्हणून, आणि त्यासोबतच त्यांचं असं बोलण्यामागचा हेतू तरी काय आहे असं म्हणून ते बोलत असतात. इथे आता जो गौतम आहे तो आता तिथे आलेला असतो. इथे आता ते लोक शॉक झालेले असतात की हे नेमकं काय झालंय म्हणून. इथे गौतम हा येतो आणि कान्हाला भेटतो. तो कान्हाला म्हणतो की जर माझ्या सखीला काहीही झालं, काहीही म्हणजे काहीही झालं तर मात्र मी तुम्हा कोणाला सोडणार नाही. माझी सखी ही माझ्यासाठी माझं सगळं काही आहे, म्हणूनच मला अजिबातच तिच्याशी केलेली मस्करी ही अजिबातच आवडणार नाही. ती काहीही करून बरी झाली पाहिजे. मला माहिती आहे तिने तुमच्याच लोकांचं टेन्शन घेतलं आहे, हे तुम्हाला कळत नाही आहे का, असं म्हणून इकडे तो सांगत असतो. इथे सखी, सरकार आणि कान्हा हे तिघेही सेम कंडिशनमध्ये असतात असं म्हणायला हरकत नाही. दाभाडे मावशी गौतम सगळं बोलणं ऐकून हे शॉक झालेले असतात की काहीही करून सखीला नीट व्हावंच लागेल, नाहीतर तुझं काही खेर नाही. पुढील भागामध्ये डॉक्टर सखीची कंडिशन सांगतात की सखीची कंडिशन जी आहे ती थोडीशी क्रिटिकल आहे. म्हणूनच आता इकडे जे दाभाडे मावशी असतात आणि मीनाक्षी ही देवासमोर प्रार्थना करत असते.